मालेगाव ब्रेकिंग, अपूर्व हिरे, अद्वय हिरे कुटुंबियांना दिलासा नाही. व्यंकटेश बँक घोटाळा प्रकरणात हिरे कुटुंबियांचा जामीन नामंजूर. मालेगाव अपूर्व हिरे, अद्वय हिरेसह कुटुंबातील व्यंकटेश बँक घोटाळा प्रकरण. नुकताच अपूर्व हिरे भाजपत प्रवेश करण्याच्या एक दिवस आधीच संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडून झाला होता गुन्हा दाखल. व्यंकटेश कोऑपरेटिव्ह बँकेत बोगस कर्जदार दाखवून घोटाळा केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घोटाळ्यात अजून व्याप्ती वाढण्याची शक्यता असल्याचा वकिलांचा दावा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे, नुकतेच भाजपात प्रवेश केलेले अपूर्व हिरे आणि माजी मंत्री प्रशांत हिरे या तिघांचा जामीन नामंजूर.
हे पहा, महात्मा गांधी विद्या मंदिर ही एक नाशिक जिल्ह्यातली एक ना नावाजलेली संस्था आहे. त्यामार्फत नाशिक जिल्ह्यात अनेक शाळा चालविल्या जातात. विलास दिगंबर बच्चा प- पगार या नावाच्या एका शिक्षकाने मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली की त्याने व्यंकटेश कॉपरेटिव्ह बँकमधून सात लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं होतं आणि त्या कर्ज रकमेची तो वेळोवेळी परतफेड करत होता. तो व्यंकटेश कॉपरेटिव्ह बँकमध्ये त्याची चौकशी करण्यासाठी गेला असता त्याला ते ते सांगण्यात आलं की तुमचं दुसरंही एक चौदा लाख रुपयाचं लोन अकाउंट आहे. त्यावेळेस त्याने पूर्ण कागदपत्राची पाहणी केली असता त्याला त्याच्या लक्षात आलं की चौदा लाखाचं त्याने कुठलंही दुसरं लोन घेतलेलं नाही आहे, पण त्याचं बोगस सह्या करून दुसरं लोन अकाउंट उघडण्यात आलं चौदा लाखाचं आणि त्या चौदा ती चौदा लाखा लाख रुपयाची लोन अमाऊंट दोन लोकांच्या नावावर ट्रान्सफर करण्यात आली आणि तिथून ती रक्कम संस्थेच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आली आणि तिथून ही या आरोपींनी ही रक्कम अपहार केला अशी फिर्याद दाखल केलेली होती. ती गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रशांत हिरे, अपूर्व हिरे आणि अद्वय हिरे यांनी कोर्टात धाव घेतली आणि सेशन कोर्टात अटकपूर्व जामीन दाखल केला होता. त्या अटकपूर्व जामीनला आम्ही विरोध केला आणि मी या प्र विलास बच्छावत मार्फत कोर्टाला सांगितलं की अशा परिस्थितीमध्ये हा इकॉनॉमिक ऑफेन्स आहे, याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि याचा सखोल तपास करणे खूप आवश्यक आहे आणि हे लोक सर्व पॉलिटिकल बेसचे लोक आहे आणि अशा परिस्थितीत जर यांना जर अटकपूर्व जामीन तुम्ही मंजूर केला तर तपासावर त्याचा खूप मोठा विपरीत परिणाम होईल आणि तपास थांबून जाईल. त्यामुळे यांचा अटकपूर्व जामीन नामंजूर करावा. अजून आता तर फक्त चोवीस लोक पुढे आलेले आहेत, परंतु अजून लोक अजून शिक्षक लोक पुढे येण्याची शक्यता आहे की ज्यांचे बोगस लोन अकाउंट काढण्यात आले त्यांच्या रक्कम दुसऱ्याच्या खात्यात वर्ग करण्यात आली आणि ती रक्कम त्याच्यानंतर स संस्थेच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली आणि मग संस्थेच्या अकाउंटमधून यांनी ही याचा अपार केला आहे. आणि कोर्टाला मी हेही सांगितलं की त्याच्यानंतर ज्या कॉ जे संस्थेला, जे कॉलेजेसला जे ग्रँट मिळते शासनाकडून, त्या ग्रँटमधून हे हप्ते भरत होते आणि जे बोगस लोन अकाउंट काढले गेले त्याच्यासाठी कुठलंही मिळकतीचं तारण वगैरे घेतलं गेलेलं नाही. अशा प्रकारे हा फार मोठा अपहार आहे, याची व्याप्ती फार मोठी आहे. कोर्टाने आमचा युक्तिवाद ऐकून व ग्राह्य धरून आज या तिघींनी आरोपींचा अटकपूर्व जामीन नामंजूर केलेला आहे. हे सेशन कोर्ट पाटील साहेब म्हणून हे सेशन कोर्ट सेशन जज त्यांच्या कोर्टाने हा जामीन अर्ज आज फेटाळला त्यांचा.